धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. हा, नमस्कार, नमस्कार. झाला का चहा पाणी? हो, चहा पाणी झाला का? मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. आपण आला तर आपण एक नंबर लाईक डन. वा वा, खूप छान. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. तर मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. काय दोन तासाने उठा ना, रेंजमध्ये आलोय. बोल. हम्म. स्वागत, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हम्म. आता उठले, सांगायला काय वाटत नाही. <laughs> आम्ही बरं नाही का? दिवसभर काम करून पाच वाजता उठतोय. हम्म. होय, आम्ही बरं नाही का? आम्ही बरं नाही का? दिवसभर काम करून पाच वाजता उठतोय, मग टायमिंगला लाईन चालू करतोय मग. हम्म.
<laughs> चक्कर चक्कर आल्या मग घ्यायची टक्कर. <laughs> होय, चक्कर आल्यावर घ्यायची टक्कर मग. चक्कर आल्यावर घ्या टक्कर मग. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत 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 स्वागत. हार्दिक अभिनंदन. पाऊस झाला, लाईट प्रॉब्लेम होता हो का? हम्म. पाऊस झाला, लाईट प्रॉब्लेम होता का? आली नाही का लाईट अजून? लाईट आली नाही? लाईट आली का नाही? हो, लाईट आली का नाही लाईट? अयो, आता पडलो होतं. Bye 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 bye. Light आली का नाही लाईट? येते जाते हो का? मग येईन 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 येईन. हम्म, चाललं असेल त्यांचं जोडायचं काम चाललं असेल, टेस्ट करत असेल टेस्ट. हम्म, येईन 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 मग येईन. एवढ्या वेळ लाईट नाही जाऊ शकत लगेच करणार ते ओके काम त्याचं. हम्म. हम्म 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 येते जाते का? हा, मग येईन मग येईन. नका काळजी करू काही. लोड नका घेऊ, लोड नका घेऊ. हम्म. लोड नका घेऊ, लोड नका घेऊ. हम तुम्हारे हम हमारे. बसून बसून लय कंटाळा येतोय, उभं राहायला पाहिजे. अयो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता कोण आले? हम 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 हम. किती वाजले? हम्म, आठ वाजले, आठ. आम्हाला काम आहे दिवसभर इथं, माणसं आहे माहिती आहे कामाला आमच्या पाठीमागे. त्यांना आणायला जायचे अजून गाडी घेऊन. हा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कशी आहे केस आपली?
वाढवायची हो माग अशी. हम्म. अशी इथं अशी आली पाहिजे माग अशी. धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुमचं चार आहे शिष्यला कोण? खाली या. स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. या खाली या. मीनाक्षी ताई नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Good morning, good morning. Meenakshi ताई, झालं का चहा पाणी? Like done. हो, चहा नाश्ता झाला का? रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बसून बसून पार गेले कंबार, त्यामुळे दम नाही निघत मला खाली बसायचा. हो, मग उभं राहून लाईव्ह आहे आज. पर्याय नाही त्याला, काही काय करणार आहे. चहा नाही घेत, डायरेक्ट जेवायला. आता वहिनी येते बघा घेऊन. मला माणसं आणा जायची गाडीची कांदा काढायला. हम्म. त्यांना इथं दहा वाजता पोच झाली पाहिजे. मला लागत अर्धा पाऊण तास त्यांना घेऊन यायला. हम्म. रेखाताई म्हणतात, मीनाक्षीताई नमस्कार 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 नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. मीनाक्षीताई म्हणतात, झाले का चहा नाश्ता? रेखाताई म्हणतात, मीनाक्षीताई नमस्कार. हो मीनाक्षीताई, तुम्हाला रेखाताईंनी नमस्कार केला, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. मीनाक्षीताई, तुम्हाला नमस्कार केला आहे. अय, केली का चालू मोटर? चालू केली का मोटर? मोटार चालू केली का मोटार? बर, येऊन दे, येऊन दे, पाणी येऊन दे. धन्यवाद. मीनाक्षीताई म्हणतात, झाले का कांदे काढून? नाही झाले अजून, दोन दिवस जातील. हम्म. मीनाक्षीताई म्हणतात, रेखाताई नमस्कार, गुड मॉर्निंग. रेखाताई, तुम्हाला नमस्कार, गुड मॉर्निंग केला आहे. काल आहे का, काल दिवसभर इथं आहे का अं, गमेली ना कांद्याची गमेली वाहून वाहून आहे का, हो का, ह्यो इथं आणि हो का इथं फार जाम झाले. रातभर झोप नाही मला, रातभर नाही. इंजेक्शन मारावं लागेल एखादं जाऊन. मला कामाची नाही सवय. तर म्हणलं चला गडीभर करू मदत. हे दुखत हो का, ह्यो ह्यो इथं इथं कंपार पक्क जाम झाले मी, पक्का जाम झाले. मला आता बसला ना लय त्रास होतोय आपल्यात.
धन्यवाद धन्यवाद. रेखा म्हणतात गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. मीनाक्षी म्हणतात दादा काळजी घ्या, ऊन खूप. अहो मला कधी कामाची नाही सवय. काल तिथं लागलो त्यांना थोडं वेळ सहकार्य करू तर माझ्या मला सहकार्य चांगलं माझ्या बारकाट दुखत हो का. ह्यो इथं इथं झोपच नाही रातभर मला. इथं कांबार इथं हा पक्क जाम जाम झाले. अवघड काम आहे अवघड. दोन दिवस जाईन, त्यामुळे माणसं आहे ना आणाय जायचे. माणसं घेऊन आले का त्यांना द्यायचे दुटून इथं. माझा डोळं बघा ना, डोळं किती ला लाल आहे, आहे का नाही? झोपच नाही मला रातभर. सारखा ठ ठार इथं इथं ठण आता सुद्धा ठणक चालू आहे इथं. ह्यो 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 इथं आणि ह्यो पक्क जाम झालो मी. लय ऊन. I I I I I I I. धन्यवाद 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 धन्यवाद. मीनाक्षी म्हणतात दादा काळजी घेऊन ऊन लय ऊन लय हा फॅट ऊन आहे. दहाच्या पडून लय ऊन, पाच वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत ऊन असते. मला झोप नाही रातभर. हो हो का इथं शिव शिव हो का इथं अजून गरम आहे अंग गरम. कमेंट तर बरेच साईड गेले. धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि मीनाक्षी त्या म्हणतात एकदा इंजेक्शन करून घ्या. हो हो इंजेक्शन जावा दवाखान्यात जावं लागेल. मीनाक्षी त्या म्हणतात बरं वाटते. हो दवाखान्यात जायचे हो. झोप नाही मला रात धरून. इथं ह्य इथं मान हो इथं असं ग- गरम अंग आहे फार, पक्क गरम झाले फार. आणि दोन नंबर लाईक डन. प्रभाकर दादा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला वहिनीने काम चुकार करून ठेवलं आहे. <laughs> काय काम चुकार. हम्म तसं मला किती काम तुम्ही असं उ- उभं काम आहे ना किती सांगा मला ते बसून काम आणि सारखी काय मेले उचलायची खाली वाक वर उचल खाली वाक वर उचल पक्क आहे ना वर उचलून हे डोके वाहून वाहून जाम झालो मी. प्रभाकर दादा धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मीनाक्षी दादा म्हणतात प्रभाकर दादा रामकृष्ण हरी माऊली. आणि प्रभाकर दादा म्हणतात पुणे जिल्ह्याची बुलंद तोफ आणि शिरूर तालुक्यातील गौरवशाली व्यक्तिमत्व आमचे आदरणीय जिगरी व जिवलग मित्र Tatyabhau Ravade, रामराम आणि शुभ सकाळ. धन्यवाद प्रभाकर दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि शिवनेरीची एक बुलंद तोप मान्य प्रभाकर दादा आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात लाईव्ह सभेमध्ये उपस्थित, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
प्रभाकर दादा म्हणतात आदरणीय मीनाक्षीताई आपणाला सुद्धा आदरणीय मीनाक्षीताई आपणाला सुद्धा स्नेहपूर्ण नमस्कार माझ्याकडून. आणि मीनाक्षीताई तुम्हाला सुद्धा प्रभाकर दादांनी नमस्कार स्नेहपूर्ण नमस्कार केला आहे. त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. आणि रेखाताई म्हणतात आवरून घ्या बदलाच्या आत. हो हो. आणि प्रभाकर दादा म्हणतात रेखाताई नमस्कार. आणि रेखाताई म्हणतात प्रभाकर दादा नमस्कार. सविता दादा म्हणतात दादा वहिनी नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. धन्यवाद सविताताई, आपलं सुद्धा आगमन झालं आहे. आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद सविताताई. मीनाक्षीताई म्हणतात सविताताई श्री स्वामी समर्थ. सविताताई म्हणतात प्रभाकर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि रेखाताई म्हणतात सविताताई नमस्कार. सविताताई म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वा वा, माझ्या सर्व ताई दादांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं प्रथमतः मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुमच्या वहिनी साहेबांकडून तुम्हाला नमस्कार. सविताताई म्हणतात दादा आता चेतनला घेऊन शाळेत आले आहे मी. हो का? हो हो बरोबर, चालते चालते, ओके ओके ओके. सविता म्हणतात राधे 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 राधे. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सविताताई, रेखाताई आहे, प्रभाकर दादा आहे, मीनाक्षीताई सुद्धा आहे आणि चारही मान्यवरांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादा गोळ्या औषध हो नक्कीच. अहो दोन्ही बाजूचं खांद आणि मान मान आहे का तुम्हाला सांगतो हो का, असं खाली सुद्धा वाकून देत नाही. बोला काय म्हणता, असं गरम अंग चालतं हो का, तुम्हाला खोट नाही सांगत हो का. इथं इथं हो का, इथं असं दुखतंय ना, पार माया नको नको झाली. रातभर मला झोप नाही आली, रातभर झोप नाही. धन्यवाद सविता त्या म्हणतात नमस्कार गुड मॉर्निंग, धन्यवाद धन्यवाद. आणि प्रभाकर दादा म्हणतात आयुष्य म्हणजे <clears throat> आळवावरचे पाणी, माणसाने माणसाशी दोन शब्द चांगले बोलून अगदी राहावं तर तसं नाही कोणाचा स्वाभिमान आड येतो तर कोणाला वाटतं समोरच्याने माझ्या नेहमी धाकात राहावं. धन्यवाद. आणि प्रभाकर दादा म्हणतात राहावं तसं कोणाच्या आयुष्यात तुम्ही महत्त्वाचे नसतात, मग ते वेळ नाही कामात व्यस्त असण्याची कारणं देतात. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन प्रभाकर दादा. छान कमेंट, मेसेज छान आहे. आपलं पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो तुम्हाला. सविता म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार, गुड मॉर्निंग. सविताताईने सुद्धा मीनाक्षीताईंना नमस्कार आणि गुड मॉर्निंग बोलला. धन्यवाद मीनाक्षीताई. <clears throat> आपण सुद्धा त्या नमस्काराचा स्वीकार करायचा आहे. सविताताईंच्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. मीनाक्षीताई तुम्ही असाल तर खाली या कमेंट करा. धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सविता म्हणतात जय मल्हार जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. अगदी सपोर्टिंग कमेंट छान चालले आहे, त्याबद्दल सविताताईंचं सुद्धा पुन्हा एकदा सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन. <clears throat> धन्य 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 धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बाय बाय नका करू, बाय बाय नका करू, बाय बाय नका करू. गडीभर थांबा ना. एवढी गडबड आहे का तुम्हाला? आम्ही इकडे आजारी पडलो आणि तुम्ही लगेच बाय बाय चालले करायला. काय राव, असं कुठं असतंय का? असं असतंय का? मला लावलं तुम्ही काल कामाला. हा, बळं दुखणं आणलंय मी. श्वेता म्हणतात जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद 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 वाद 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 धन्यवाद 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 धन्य धन्य धन्य. बघा गौरच्या शेंगा माणसं भेटाना तर काय सांगा आता गोळ समजा गवारीच्या शेंगा एवढ्या गवारीच्या शेंगा लय धन्यवाद. सविता म्हणता हर हर महादेव, हर हर महादेव. तात्यासाहेब आदरणीय वहिनी साहेब म्हणजे सविताताईंना माझ्याकडून स्नेहपूर्ण नमस्कार सांगा. नक्कीच नक्कीच माझ्या येते लगेच. तुम्हाला सुद्धा प्रभाकर दादाकडून मनापासून तुमचं स्वागत, हार्दिक अभिनंदन केलेलं आहे आणि तुम्हाला नमस्कार सुद्धा केला आहे प्रभाकर दादांनी. त्या नमस्काराचा ताई साहेब आपण स्वीकार करायचा आहे. सविताताई आहे का? हो. सविता म्हणता हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आणि आपले जय कुमार दादा आलेले आहे. धन्यवाद, नमस्कार नमस्कार सर्वांनाच. वा खूप छान, सर्वांना नमस्कार केला आहे आणि सर्व यूट्यूब फॅमिलीकडून तुमचं अभिनंदन, हार्दिक हार्दिक स्वागत. आणि माझ्याकडून सुद्धा Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमधून आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. दादा साहेब आपणास झाला का चहा पाणी नाश्ता? आणि प्रभाकर दादा म्हणतात आणि मी आता घरी जात आहे. हो का? Okay okay okay. आणि रेखाताई म्हणतात आम्ही आता उठलोय दादा, आवडतो सकाळ. तुम्ही अजून थोड्या वेळाने उठले असते तर बरं झालं असतं. <laughs> तुम्हाला किती वेळा म्हणलं दिवस उगायच्या अगोदर उठत जा, का ऐकत नाही माझं तुम्ही? सविता ताई म्हणता ओके प्रभाकर दादा. जे कोण म्हणता सविता ताई नमस्कार. आणि सविता ताई म्हणता ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. सविता म्हणतात जय कुमार दादा नमस्कार, good morning, good morning, good morning, good morning, good morning, good morning सर्वांना गुड मॉर्निंग, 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 सर्वांना good morning, good morning, good morning, good morning, good morning, good morning. Pandurang Hari Vasudev Hari, Pandurang Hari Vasudev Hari. वा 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 वा. पांडुरंग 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 हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. श्री स्वामी समर्थ. आ, काल काम लई जोरात चालू होतं ताते साहेब. काल काम लई जोरात हो ना. आता काल लई जोरात काम केलं, आज पडले आजारी. काल केलं जोरात काम, माझे दोन्ही बा हे झालं, मान मान दुखायला लागली.